आदेश आहे, आई साहेब पार्वतीचा आदेश आहे, काळजी करू नको. जो विंध्याचल पर्वतावर जो बिंदुग नावाचा पती आहे, पिशाच योनीमध्ये आहे. अरे आपलं भाग्य, कारण ज्या श्रीनिवास म्हणजेच व्यंकटेश भगवंत आहे, त्या व्यंकटेश भगवंताचे जे 7 शिखर आहेत, ज्या शेषाच्या अवतारातून, ज्या शेषापासून जन्मलेले हे 7 शिखर प्रगट झालेले आहेत. शेषाद्री, गिरिजांद्री, गरुडांद्री, नीलाद्री, व्यंकटाद्री आणि असे 7 शिखर प्रगट झालेले आहेत. आणि हे 7 शिखर, आणि 7 शिखर म्हणजेच ह्या शिव महापुराणामध्ये 7 खंड सांगितलं आहे, 7 संहिता सांगितल्या आहे आणि 7 शिखराचं अवलोकन सांगितलं आहे. ज्या शिव महापुराणातल्या कथा भागवतामध्ये आहेतच, अनेक पुराणामध्ये भागवतामध्ये आहेतच, परंतु अनेक आपल्याला त्या कथानकच करायच्या आहेत. आणि हे शिव महापुराण तुंबरुजी भगवान सांगत असताना चंचुला मोहमाया त्यागून दे, कारण तू शिव उपासनेकडे तू लक्ष दिलेलं आहेस, कारण तू आधीच मुक्त झालेली आहेस, तुला सांगण्याचं काम नाही. परंतु पिशाच योनीमध्ये कोण होता? बिंदुग. कोणाचा पती? चंचुलेचा पती. आता ही चंचुला मनातल्या मनात आनंद व्यक्त करत होती की कधी माझा पती मुक्त होतो पिशाची योनीमध्ये. तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मरणी मरण कसं आणि स्वतःहून मरण कसं, कारण तो बिंदुग होता, तो स्वतःहून मरण पावलेला आहे. जे अधोगतीने मरण पावलेले आहेत त्यांना दोष लागतो, त्याला पुनश्च जन्म,
काही तिकडून घ्यायचे, हिचं तोंड तिकडे आहे की नाही?
कारण एक मनुष्य देह प्राप्त होतो, परंतु जे अधोगतीने जे जीव गेलेले आहेत त्यांना ते प्रधान नाही, मनुष्य नाहीच, मनुष्याचा वारा नाही, फक्त ते भटकतात, मध्ये भटकत असतात आणि इतका त्रास त्यांना होतो. म्हणून हे शिव सानिध्य आहे. आणि व्यासगादीच्या गादीवर मी तुम्हाला सांगतो, कारण इथं नाही भूत पिशाच इथं नाहीच, कारण जिथं भगवंत विग्रह स्वरूपामध्ये भगवंत प्रकट झालेले आहेत, साक्षात स्वयंभू मूर्ती आपल्या या पवित्र अशा वायगाव ग्रामामध्ये आहे.
तिथं कशाचा भेव आहे? कशाचाच नाही. आणि जिथं आहे तिथं नाही. कारण भूत प्रेत वेताळ नाचती, भूत प्रेत वेताळ, जिथं भूत प्रेत.